नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी आजचे आपण हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती करंज या ठिकाणी अवकालेली पाचशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर पाच हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती दोंडाईच्या ठिकाणी अवकालेली एकशे बावन्न क्विंटल, जास्तीत दर पाच हजार पाच हजार आठशे बेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा, बोल्ड हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी अवकालेली पंचवीस क्विंटल, जास्तीत दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी अवकालेली आठशे त्र्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर पाच हजार चारशे पासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा.